नमस्कार, माझ्या Annapurna Recipes चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज मी तुम्हाला नवीन पदार्थ म्हणजे काजूकरी करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हे काजू करीचा मसाला मिळतोय, ते पाकिट आणलेलं आहे. एक मोठा टोमॅटो घेतला आहे. हे काजू 100 ग्रॅम भिजत ठेवले, ते भिजवून घेतलेले आहेत. आता पाणी काढून घेऊया आपण त्यातलं. एक दीड मोठा कांदा घेतलेला आहे चिरून बारीक, तेल, पाणी थोडं घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतली. त्या साहित्य लई लागत नाही. मी आता कसं करायचं ते दाखवते. हे पाणी काढून घेऊया आपण आता यातलं. हे भिजवलेले आहेत काजू. 3-4 चमचे तेल घालून घ्यायचं. आपण यात आता कांदा घालून घेऊया. तेल तापलेलं आहे, चांगला भाजून घेऊया. घालून घेऊया, चांगलं परतून घ्या. तेल सुटूस तोपर्यंत दोन्ही पण चांगलं भाजून घ्या. आता ह्यात काजू करीचा मसाला घालूया आपण. आपण परतायचा मसाला. चांगला परतून घ्यायचा आता. जास्त असं आता ते चांगलं तेल सुटस पण परतून घ्यायचं आपण. त्यात आता काजू पण घालून, हे भिजवलेले काजू आहेत ते घालून घ्या. थोडंसं मीठ पण घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालायचं. असं परतून घ्या चांगलं तेल सुटेस तोपर्यंत. मग त्यात आपण पाणी घालून घेऊ. पाणी घालूया आता थोडं आपण, जास्त घालायचं नाही पाणी, थोडंच. एक फुलपात्र घातलेलं आहे मी. आता हे जरा शिजू दे, झाकून ठेवूया आपण 10 मिनिटं. पण आता झाकून ठेवूया 10 मिनिटं, शिजू दे चांगलं. गॅस बारीक करून. आता ही रेसिपी शिजले का बघूया आपण आता काजूकरी. हां, आता शिजलेलं आहे, शिजलेलं आहे. आपण सर्व करू.
ही रेसिपी आता तयार आहे काजूकरी. अशा पद्धतीनं करून बघा, खाऊन बघा. आवडलं तर कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. नमस्कार, thank you.